राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा आयोजित हळदी कुंकू समारंभ प्रभाग क्रमांक नऊ हडको कॉलनी संजयनगर येथे खेळीमेळीच्या वातावरणात समारंभ पार पडला. राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सांगली शहर जिल्हा कार्याध्यक्ष आयेशा शेख यांनी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे अर्चना दिग्विजय सूर्यवंशी, प्रतिभा पद्माकर जगदाळे हे होते. तर प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी महिला काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस जयश्रीताई पाटील, सांगली जिल्हा अध्यक्ष राधिका हरगे, प्रदेश सहसचिव जयश्री भोसले, जिल्हा उपाध्यक्ष सुनीता काळे, उपाध्यक्ष शुभांगी वेदपाठक, अध्यक्ष सांगली शहर उषा गायकवाड, अध्यक्ष कुपवाड शहर सुनीता जगधने, कार्याध्यक्ष कुपवाड श्यामल ढोबळे, कविता सुर्वे कागे काकू सह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सप्तमीच्या निमित्ताने आमच्या महिला प्रदेशाध्यक्षा मान्य रुपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आज महिला मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम आमच्या सांगली जिल्ह्याच्या कार्याध्यक्षा आयशा शेख भाभी यांनी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही त्यांना शासकीय ज्या योजना असतील किंवा जे प्रकल्प असतील, लघु उद्योगासाठी लागणाऱ्या ज्या कर्जाच्या सोयीसुविधा आहेत त्याचं आम्ही प्रशिक्षण देण्यात आलं. आणि हा महिला मेळाव्यासाठी आमच्या राष्ट्रवादी महिला सांगली जिल्ह्याच्या सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात हळदी कुंकूचा पार पडला.